आला रे आला तो धानिवरे वाडीवाला, आला रे आला तो धानिवरे वाडीवाला.
गोविंदा एक
दोन तीन चार,
धानिवरे वाडची पोरे हुशार, आला रे आला.
लावलं सर्वांच्या, लावलं सर्वांच्या. कोण
सगळ्या सगळ्यांच्या लावलं.
गोकुळपुरामध्ये हंडी फूट दया,
गोकुळपुरामध्ये हंडी
फुटली दयाची.
साधू संता पुढे पडली तुझ्यावरी रायाची, तुझ्यावरी रायाची.
गोकुळपुरामध्ये हंडी फुटली दया.
तो त्या हंडीच्या वरती गेला.
बाहेरच्या बाजू तिकडे मार.
पैसे पैसे पण काढा ती.
आता आमचा डोक्या बोल.
पैसे काढ, हे सकाळी थंड होतात, संध्याकाळी.
गोविंदा गोविंदा गोविंदा.
एक दोन तीन चार, रेवाडीतले पोर हुशार. एक दोन तीन चार, धानिवरे वाडीतले पोर हुशार. आला रे आला तो धानिवरे वाडीवाला.
गोविंदा
काय?
धानिवरेवाडीचा हा गोविंदा पथक आमच्या शंकराच्या मंदिरातून जे निघालं ते विहिरीवरून महापुरुषाजवळ जाईल आणि तिकडे पण त्या दोन दहीहंडी आहेत, त्या दहीहंडी फोडणार आहेत. पण परंपरेनुसार रीतिरिवाजाप्रमाणे आपण अनेक असे उत्सव सण गावामध्ये साजरे करत असतो. खंत एकच गोष्टीची आहे की प्रत्येकाला मुंबईची ओढ लागली आणि प्रत्येक माणूस हा चाकरमानी मुंबईला कामानिमित्त जायला लागला, पण गावचे सण असे ओसाड पडत चाललेले आहेत. त्यामुळे उत्साहात जो आनंद होता तो विरळ म्हणजे कमी कमी होत चाललेला आहे आणि आम्ही त्या शर्यतीमध्ये उतरलेलो गोविंदाच्या. मग त्यामुळे ही संस्कृती जपायची असेल तर सर्व मुंबईकरी चाकरमान्यांना आव्हान आहे की अशा सणांना तरी एक दिवसासाठी तुम्ही गावी या आणि हा उत्सव आनंदाने साजरा करा. सुरेश सुर्वे हे गोकुळ दहीहंडी फोडण्यासाठी वरती चढतायत. जबरदस्त जबरदस्त ही मोठी दहीहंडी, आरामशीर दहीहंडी. महापुरुष महाराज की जय. एकदम.
हा, कृष्णा दहीहंडी फोडण्यासाठी तयार. पाहूया आता. अरे बाबा, माझ्यावर टाकतं की काय? गोविंदा गोविंदा गोविंदा. अरे गोपाळा गो.
होय महाराजा.
सालाबाद प्रमाणे या ह्याच्यावरती दही अंडी बांधलेले होते. ते दही अंडे आम्ही बाळगोपाळाने फोडलेले आहे.
होय महाराजा.
चूक भूल झाली असेल तर क्षमा कर.
होय महाराजा.
तसेच दरवर्षी अनेक बाळगोपाळ इथे वाढू देत आणि दहीहंडी तुझा उत्सव साजरा करू देत.
होय महाराजा.
मुंबईपासून गावापर्यंत जे राणीशिवाडी इंट आहेत त्यांच्या जीवाला सुखपती दे.
होय महाराजा.
मुंबईत जे चाकरमानी आता गणपतीसाठी गावात येणार आहेत ते आनंदात येऊ दे.
होय महाराजा.
त्यांच्या नोकरी धंद्यावरती त्यांना त्यांचे जे हे आहेत शेठ, त्यांना रजा भरपूरशी देऊ देत.
होय महाराजा.
गणेश चतुर्थीपर्यंत राहू देत आणि गणेश उत्सव जो आहे तो आनंदात कोकणात साजरा होऊ देत. आणि तुझ्या सीमेमध्ये आल्यानंतर त्यांना कुठची इजा न करता आनंदात त्यांच्या परत कामधंद्याला परत जाऊ दे. होय महाराजा. बापूच्या महाराज
की जय.
याला नाही टाकून ठेवायला लागणार की अरे तार.
चल याला अशी क्रॉस खै बांधायला लागणार याला.
होय. वरती कशाला ते झाड
पण त्याला ह्याला बॅलन्स तशी आहे त्याला, फक्त तो तसं तुला झुकताना वाटतो ना, त्याच्यावर काय नाही ना.
नाही, एक फांदा आहे ना तो काय याच्यावरनं तिकडे गेलेला आहे ना, त्याला बॅलन्स हे नाही ना, सपोर्ट नाही खाली.
तो, हा.
हवं हा आता गेलेला आहे ना तिकडे. त्याला.